आजची स्त्री ही प्रत्येकच क्षेत्रामध्ये अव्वल आहे. याच स्त्रीने एकजूट संघटित होणे ही काळाची गरज आहे. समाजात गणेशोत्सवाच्या निमित्ताने समाजकार्य चांगले करता येईल या विचाराने नांदुरा खुर्द येथील सरिता बावस्कार यांनी महिलांची एकत्र बैठक घेऊन सर्वांच्या विश्वासमताने विघ्नहर्ता महिला गणेश उत्सव मंडळाची स्थापना केली. सोबतच प्रत्येक संध्याकाळी बाप्पांच्या आरतीनंतर श्री गजानन महाराज विजय ग्रंथाचे पारायण सुरू करण्यात आले आहे. ज्याप्रमाणे महिला सुशिक्षित असल्यास संपूर्ण समाज सुशिक्षित बनतो, त्याचप्रमाणे आजची स्त्री जर एकजूट झाली तर संपूर्ण समाज, गाव, देश एकजूट व्हायला वेळ लागणार नाही. समाज एकजूट व्हावा, आपली भारतीय संस्कृती किती अनमोल आहे याचे सर्वांना मोल कळावे, आपल्या देश आणि धर्माप्रती सर्वांची जागरूकता वाढावी यासाठी स्त्रियांमध्ये एकोप्याची भावना असणे गरजेचे आहे. यामुळे सर्वांच्या विचारांची देवाणघेवाण होऊन महिला व मुलींच्या समस्या हे लक्षात घेऊन त्यावर उपाय शोधण्यासाठी मदत होईल. यासाठी सरिता बावस्कार यांनी नांदुरा खुर्द येथील वंदे मातरम चौकातील महिलांना, युवतींना एकत्रित करून विघ्नहर्ता महिला गणेश उत्सव मंडळाचा श्री गणेश केला. या मंडळाला महिलांसोबतच मुलींचा म्हणजेच युवतींचा पण उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे.
गणेशोत्सव म्हटलं म्हणजे सगळीकडेच उत्साहाचे वातावरण असते. लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाची सुरुवात जनतेने एकत्रित व्हावे यासाठी केली. महिलांनी तसेच मुलींनी एकत्रित येण्यासाठी आपण सुद्धा महिला गणेशोत्सव मंडळाची स्थापना करू शकतो का, असा विचार माझ्या मनात आला व मी वंदे मातरम चौक येथील मुलींची, महिलांची बैठक घेतली व सर्वांच्या विचारविनिमयाने आम्ही ठरवले की विघ्नहर्ता महिला गणेशोत्सव मंडळाची स्थापना करायची व आम्ही ही स्थापना केली. येथे दररोज रात्री आरतीनंतर आम्ही श्री संत गजानन महाराज विजय ग्रंथाचे पारायण करतो. पारायणानंतर भक्तिगीते, भजने म्हटल्या जातात व नंतर आम्ही जागरणही करतो. यामुळे महिला एकत्रित येतात. महिलांमध्ये एकोप्याची भावना निर्माण होते. मुलींचे, महिलांचे विचार यांची देवाणघेवाण होते व त्यांच्या समस्या सोडवण्यामध्ये आम्हाला यश मिळते. म्हणून आम्ही या मंडळाची स्थापना केली व हे मंडळ आम्ही असेच पुढे अविरतपणे चालूच ठेवू. धन्यवाद.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.